ओ अहो थांबा थांबा, अहो किती स्क्रोल करताय हा? अहो तुमच्यासाठी काय आणले बघा तरी.
शेतकरी मित्रांनो, जर आपल्याकडे जुनं टोकन यंत्र असेल आणि जुन्या टोकन यंत्राच्या रॉ मटेरियलसाठी जर आपली शोधाशोध चालू असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्की फायद्याचा असणार आहे. कारण आपण या व्हिडिओमध्ये जुन्या टोकन यंत्राला लागणारे सर्व मटेरियल, म्हणजे त्यांचे हातपाय तुटलेले असो की कानडोळा तुटलेला असो, ते आपण रिपेअर करून देऊ. आता बघा मित्रांनो, नाक कानडोळा म्हणजे त्याचे ब्रश तुटलेला असेल, डाय तुटलेली असेल, स्प्रिंग तुटलेला असेल, म्हणजे टोकन यंत्राचा कुठलाही पार्ट जर तुटलेला असेल तर ते सगळे स्पेअर पार्ट आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ते कुठे कसे मिळणार आहे याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जे शेतकरी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर नक्की करा, कारण या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती आणि हो मित्रांनो, आपल्याकडे नवीन टोकन यंत्रसुद्धा उपलब्ध आहे वाजवी दरात. आणि कापसासाठी ज्या शेतकऱ्यांना कपाशीसाठी ज्या डाय पाहिजेत किंवा जे कॅप पाहिजेत त्यासुद्धा आपल्याकडे नवीन टोकन यंत्रामध्ये उपलब्ध आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, जर आपल्याकडे अशा प्रकारचं जुनं टोकन यंत्र जर असेल तर आता घाबरायची गरज नाही, कारण आपल्याकडे या टोकन यंत्राला लागणारे सर्व पार्ट्स अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता, ज्या ठिकाणी हँडल फिट होतो ते पार्टसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे, लॉटमध्ये आहे, भरपूर प्रमाणात आहे. तुम्हाला पाहिजे त्या परिस्थितीमध्ये आपण उपलब्ध करून देऊ. कारण जर तुमच्याकडे जुनं यंत्र असेल आणि ज्याचा ब्रश वगैरे खराब झालेला असेल किंवा एखाद्या शेतकऱ्यांनी या टोकन यंत्रामध्ये खत दिलेलं असेल, अशा परिस्थितीमध्ये तुमचे ब्रश खराब झाल्याशिवाय राहत नाही. कारण काही शेतकऱ्यांनी बियाच्या टोकन यंत्रामध्ये खतसुद्धा पेरणी केलेली आहे, त्यामुळे ब्रश खराब झाला आहे. ज्या शेतकऱ्यांना या यंत्राद्वारे जर कपाशी पेरायची आहे आणि त्यांची कपाशीची डाय खराब झालेली आहे तर आपल्याकडे कपाशीसाठी सर्वात छोट्यात छोटं छिद्रवाली डाय आणि परफेक्ट डाय कपाशीची आपल्याकडे उपलब्ध आहे. सर्व प्रकारचे रॉ मटेरियल आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतोय. त्याचप्रकारे जर तुमची जमीन खडकाळ आणि मुरमाड जमीन असेल, अशा परिस्थितीमध्ये हे वरचे कवर तुटतात, ते छोटेवाले कवरसुद्धा आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो वाजवी दरामध्ये. तर हे कवरसुद्धा आपल्याकडे भरपूर आहे, जे टीथच्या वरती बियाणं जमिनीमध्ये जाण्यासाठी ॲडजस्टमेंटचं काम करतं आहे, म्हणजे खोली कमी जास्त करतं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला ह्या टोकन यंत्राच्या सर्व प्रकारच्या रॉ मटेरियल जर पाहिजे आहे तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करून तुम्ही ऑर्डर करू शकता. बघा, हे कवर आहे, हे तुटलं आहे, तर या ठिकाणी तुम्ही जर कापसाचं बियाणं लावत आहे तर एक ते दीड इंच अशी मोठी कवरसुद्धा आपल्याकडे अवलब्ध अवेलेबल आहे. म्हणजे पहिले दहा एम एमची टीथ कवर राहत होती, परंतु आपण आता स्पेशली मोठी कवर आणलेली आहे, जे कापसाचं बियाणं जास्त खोल नाही गेलं पाहिजे यासाठी म्हणून आपण ते कवर आणलेली आहे. एक्स्ट्रा आपण या व्यतिरिक्तसुद्धा देतोय. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आहे त्यांनी त्वरित मागवा, कारण हे रॉ मटेरियल हे बघा, ह्या त्या कवर्स प्लेट आहे. तुम्हाला आता पूर्णपणे ओपन करून दाखवतोय. एका सीडर मशीनवरती बारा टीथ असतात आणि त्या बारा टीथला म्हणजे त्या बारा दात्याला बारा कवर आपण उपलब्ध करून दिलेले आहे शेतकऱ्यांना. सर्वच्या सर्व रॉ मटेरियल, तुमचं बेरिंग असो की ब्रश असो की डाई असो की मग स्टारसुद्धा असो, काही काही शेतकऱ्यांचे स्टारसुद्धा तुटलेले आहे ज्यांचे खूप वर्ष झालेले आहे यंत्र वापरून. तर हे बघा, हे कवर थिकनेसमध्ये एक इंचीपेक्षा जास्त आहे, म्हणजे जाडीला, म्हणजे तेवढं ते खोल बियाणं कमी जाईल, कापसाचं बियाणं खोल जाईल. अशा प्रकारे तुम्ही जर कापसाच्या बियाण्यासाठी जर लागवड करत असाल तर सर्वसाधारण यंत्रांनी कापसाचं बी खोल जातं, परिणामी ते त्यावरती माती जास्त पडते, बियाणं उगवत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपलं नुकसान होते. बघा, याची थिकनेस बघा आणि त्या छोट्यावाल्या प्लेट जे लागून येतात त्याची थिकनेस बघा. म्हणजे ह्या ज्या मोठ्या थिकनेसवाल्या प्लेट ज्या आहे, ज्या दात्यावरती लागणार आहे, त्या प्लेट्स आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहे. शेतकऱ्यांनी त्वरित बुक करा, कारण स्टॉक लिमिटेड आहे. कारण या प्लेटसाठी बाकीचं रॉ मटेरियल मिळून जाईल, पण ह्या प्लेट्स आपल्याकडे ज्या आलेल्या आहे त्या मोजक्या प्रमाणात आलेल्या आहे. आपण लॉटमध्ये मागितल्या होत्या, परंतु आपल्याला खूप कमी मिळाले आहे. बघा, एक इंची एक दीड इंचीपेक्षा जवळपास जास्त आहे. तर मग हे कव हे जेव्हा आपण त्याला हे करतोय दोन इंची जवळपास आहे आणि ते दहा एम एमचं कवर आहे. हे छोटंवालं कवर दहा एम एमचं आहे आणि हे पंचवीस दोन्ही पन्नास एम एम म्हणजे दोन इंची, म्हणजे दोन इंची बियाणं कमी खोल जाईन कापसाचं, ज्याच्यामुळे कापसाचं बी लवकर उगवून येईल. आता शेतकरी धूळ पेरणी करायसाठी म्हणजे मृग नक्षत्राला सुरुवात करते. अशा परिस्थितीमध्ये पाऊस जर जास्त झाला तर कापसाचं बी निघत नाही जास्त खोल असल्यामुळे. म्हणून या कवर्सचा तुम्ही मागणी करा, ज्या जिथून पण तुम्ही हे टोकन यंत्र खरेदी करा. तर ज्या शेतकऱ्याकडे जुनं टोकन यंत्र आहे आणि त्यांना कुठे रॉ मटेरियल मिळत नाही, तर आपल्याकडे सर्व प्रकारचे टोकन यंत्राचे सर्व रॉ मटेरियल अवेलेबल आहे. जसे बेरिंग, साईड कवर, डाई, कपाशी कवर, साईड खिडकी कवर, ब्रश, अशा प्रकारे साईडचं साईड गार्ड, कपाशी बियाणे डाय आणि स्टार, अशा प्रकारे सर्व रॉ मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा व्हिडिओचा फायदा होईल. Thank you.